जिल्हा परिषदेच्या कोपरगाव तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी शबाना शेख मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण तालुक्यात स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले. असे स्नेहसंमेलन जिल्हा परिषद सुरेगाव शाळामध्ये आयोजित केले. मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत आहे. आपल्या पाल्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून पालकांनी आपली मुले मराठी शाळेमध्ये दाखल केली. हे सर्व श्रेय जिल्हा परिषदेच्या शाळेच्या शिक्षकांचे आहे, असे प्रतिपादन केंद्र प्रमुख डी एस डेपले यांनी केले. वस्ती शाळा ही संकल्पना दोन हजार एक साली सुरू झाली असून निकम वस्ती, मोतीनगर, चाळीस झोपडी या तीन वस्ती शाळा दोन हजार सहा साली शाळाबाह्य मुले गोळा करून सुरू झाल्या. या शाळा नियमित करण्यासाठी रमेश निकम, मेहरखाम सर, भवर सर यांनी अनेक आंदोलन केले. तीन हजार वस्ती शाळा नियमित करताना रमेश निकम हे अध्यक्ष होते. आज चारही शाळेसाठी निकम सर यांच्या प्रयत्नातून डिजिटल शाळेसाठी सारंगी वाबळे यांनी तीनही शाळांसाठी कॅम्प्युटर किट, वाचनालय, गोष्टी पुस्तके दिले आहेत. प्रोजेक्टर, शाळा साहित्य ग्रामपंचायत सुरेगाव यांनी दिले. म्हणून या शाळेत गरीब होतकरू विद्यार्थी शिक्षण घेत आहे, याचा मला अभिमान आहे, असे प्रतिपादन निकम सर यांनी यावेळी केले. वार्षिक स्नेह संमेलन यावेळी शाळेतील चिमुकल्यांनी जुन्या व नव्या बहारदार गीत, डान्स रसिकांना मंत्रमुग्ध मनोरंजन केले. सादर केलेल्या विविध गुणदर्शन कार्यक्रमास केंद्रातील शिक्षकांसह पालक, ग्रामस्थ यांनी मुलांचे यावेळी कौतुक केले. सदर प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच विषय तज्ज्ञ सचिन मस्के, सरपंच शशिकांत वाबळे, पोलीस पाटील वाबळे, मोतीराम निकम आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निकम सर व जगताप मॅडम यांनी केले. तर सर्व पदाधिकारी मान्यवर यांचा सत्कार मुख्याध्यापक Nikam sir, Meher Meherkham madam, Pardhe madam, Mandlik madam यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Nikam sir, Rupwate madam, Pardhe madam, Mandlik madam, Bhagwat sir, Meherkham sir, Ambore madam आदींनी परिश्रम घेतले. Meherkham sir, Nimbalkar sir, Rupwate sir, Jagtap sir, Saswade sir, Rokade madam, Jagdale madam, Dube madam आदी मोठ्या संख्येने पालक व ग्रामस्थ उपस्थित होते.
शाळा सुरेगाव, चाळीस झोपडी मोतीनगर आणि निकम वस्ती या शाळेंचं स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, पोलीस पाटील, या ठिकाणी मानव पंथाचे महंत आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेला हा जनसमुदाय. कारण आज या ठिकाणी पाऊस जरी झालेला असेल तरी सुद्धा आपल्या बाल कलाकारांच्या कला गुणांना वाव देण्यासाठी आमच्या सर्व शिक्षकांनी मोठी मेहनत घेऊन आठ दिवसापासून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे आणि आपण सर्व पालकवर्गांनी या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, त्याबद्दल मी आपले सर्वांचे हार्दिक अभिनंदन, आभार मानतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकमवस्ती, मोतीनगर, चाळीझोपडी, सुरेगाव या शाळेमध्ये जो वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झालं, या स्नेहसंमेलनामध्ये मूळ उद्देश या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरगरिबांच्या मुलांसाठी गुणवत्तापूर्ण शिक्षण, वंचित मुलांसाठी शिक्षण, शालाबाह्य मुलांसाठी शिक्षण या सर्व उपक्रमामधून मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, त्याचप्रमाणे मुलांच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा व्हावी आणि जेणेकरून त्यांच्या कलागुणांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळावा आणि आवड मिळावी शाळेची, म्हणून हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी या वर्षापासून सुरेगावमध्ये सुरू करत आहोत. या चारही शाळांमध्ये गोरगरिबांचे मुलांचे शिक्षण घेत आहेत. या शाळेमध्ये तीन शाळा मोतीनगर, चाळी झोपडी आणि निकम वस्ती या शाळा वस्ती शाळेमधून संपन्न झाला. या शाळा दोन हजार एक पासून सुरू करण्यात येऊन शाळा बाह्य मुलांच्या शिक्षणासाठी या शाळा सुरू केल्या. या शाळा शून्यामधून मोठ्या गुणवत्तापूर्ण शाळा निर्माण झालेला असून सुरेगावमध्ये या चारही शाळा डिजिटल करण्यामध्ये सुरेगावचे सरपंच, उपसरपंच आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सुरेगावचे सदस्य या सर्वांनी साथ देऊन या चारही शाळा डिजिटल करण्यासाठी आणि हे वार्षिक स्नेह संमेलन चांगल्या पद्धतीनं आम्ही सालाबादाप्रमाणे हे स्नेह संमेलन राबवू आणि मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण देऊ. या ठिकाणी बोलतो, थांबतो.
सोळा एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुरेगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निकमवस्ती, मोतीनगर, चाळी झोपडी या चारही शाळांचा एकत्रित एकत्रित मिळून वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम आज आनंदाने पार पडला. याबद्दल आम्हाला सर्व एस एम सी सदस्य, सुरेगाव ग्रामस्थ व चारही ठिकाणचे पालक यांचं सहकार्य लागलं लाभलं आणि आमचे केंद्र प्रमुख माननीय श्री ढेपले साहेब यांनी आवर्जून उपस्थिती दाखवली व आम्हाला मार्गदर्शन केलं व सर्वांच्या सहकार्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
या कार्यक्रमासाठी सर्व चारही शाळांच्या एस एम सी कमिटी, माता पालक समिती, सर्व कमिट्यांनी सहकार्य केले व तसेच आमचे शिक्षक आणि आमचे विद्यार्थी यांनी जी मेहनत घेतली त्याला पालकांनी भरभरून दाद दिली. त्यामुळे मी पालक, सर्व अधिकारी तसेच उपस्थित सर्व सदस्यांचे आभार मानते.
प्राथमिक शाळा मोतीनगर, चाळी झोपडी, सुरेगाव आणि निकम वस्ती या सर्व शाळांनी मिळून आज जे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम केलेला आहे, त्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनीच खूप सहकार्य केलेलं आहे. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण हे दर्जेदार असून मोफत शिक्षण मिळते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, सुप्त गुणांना इथे वाव मिळतो आणि त्यांच्यातील कलाविष्काराला मूर्त रूप देणे आनंदी शिक्षणाचे हेच खरे उद्दिष्ट या स्नेहसंमेलनातून सादर होत आहे.
काय वाटलं तुम्हाला आज स्नेहसंमेलन झालं इथं?
हा स्नेहसंमेलन कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने साजरा झाला. चारही शाळेंचे जे शिक्षक, मुख्याध्यापक किंवा सर्व जो स्टॉफ आहे त्यांनी अति मेहनतीने हा कार्यक्रम संपन्न केला आणि पूर्वी ज्या झेडपीच्या शाळा फार दुर्लक्षित असायच्या, परंतु सेमी इंग्लिश चालू झाल्यापासून शाळेचं चांगलं हे झालं आणि विद्यार्थी पण भरपूर वाढले आणि अशा उपक्रमांमुळं शासनाचे बरेच काही उपक्रम आहे, त्यामुळं या सर्व शाळांमध्ये समाधानकारक बऱ्याच गोष्टी आहेत.
दिल धड़काए और सीटी बजाए, हाय दिल धड़काए सीटी बजाए, बीच सड़क पे नखरे दिखाए, ओ करके इशारे, ओ लड़की ओ लड़की ओ लड़की आंख मारे आंख मारे, ओ लड़की आंख मारे आंख मारे, ओ लड़की।
मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम। दुनिया दुल्हन ये दुनिया एक दुल्हन दुल्हन के माथे की बिंदिया। हम लोगों को समझ सको तो समझो दिल बर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी। जितनी दिल है हिंदुस्तानी, जितनी दिल है हिंदुस्तानी।
रोखठोक मराठीसाठी yogesh dokhe Hafiz Shaikh, Kopargaon.